नमस्कार. सूक्ष्म रूपात उपस्थित माझे गुरु श्री डॉक्टर बालाजी तांबे, सर्व गुरुजन, सूक्ष्म रूपात उपस्थित सर्व संत महात्मे, प्रेक्षकांमध्ये बसलेले मान्यवर, सर्व सज्जन बंधू भगिनींनो, खरं तर आज इथे ह्या भक्तिशक्तीच्या व्यासपीठावरती परमपूज्य आदरणीय प्रल्हाद दादा आज भक्तीचे खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व करत आहेत. माझे मित्र आणि Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे शक्तीचं प्रतिनिधित्व करत आहेत. मगाशी जसं अंकित म्हणाला की शक्तीविना भक्ती ही निष्क्रिय असते आणि भक्तीविना शक्ती, सॉरी, भक्तीविना शक्ती ही निष्क्रिय असते आणि शक्तीविना भक्ती ही विनाशकारक असते.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आज आपण इथे सगळे जमलो आहोत त्याचा एक मुख्य उद्देश हाच आहे की येत्या काळामध्ये शासन, संत आणि समाज एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं. खऱ्या अर्थाने Maharashtra ला एक दिशादर्शकाचं काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण हा सगळा पादुकाचा आत्ता हा जो उत्सव आहे, सोहळा आहे, तो आपण आज साजरा करतो आहे. आणि आज जागतिक महिला दिन आहे, त्याच्यामुळे आद्यशक्तीला नमन केल्याशिवाय चालणार नाही. आज तिच्या कृपेनेच हे सगळं सर्व काही घडतं आहे. आपल्याला एक आठवण म्हणून आपण असं म्हणतो की इथे माता आहेत, भगिनी आहेत, वसुधैव कुटुंबकाची आपण व्याख्या करतो. घरामध्ये, कुटुंबामध्ये आज त्या मातेने, त्या भगिनीने जर का खऱ्या अर्थाने पुढाकार घेतला तर हा समाज सुधारेल. वसुधैव कुटुंबकाचं नेतृत्व हे तिनेच केलं पाहिजे आणि म्हणून या आद्यशक्तीला मी नमन करतो. आजचा खरंच एक चांगला दिवस आहे, एक जागतिक महिला दिनामुळे. आणि आपण इथे तनिष्का संघटना जी आपली आहे, स्त्री प्रतिष्ठा अभियान, तर त्याच्या वतीने देखील अनेक महिला याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांचं उत्तम काम चालू आहे. खरं तर इथे आपण हे सगळा सोहळा साजरा करतोय तेव्हा प्रॅक्टिकल लेवलवरती आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, भक्तिशक्ती आपण म्हणतो. आज आपण सगळे इथे आलेलो आहोत, नमस्कार करणार सगळं चांगलं आहे, पण नमस्कार केल्यानंतर परत आपण बाहेर जातो, त्याच्यामध्ये आपल्यामध्ये काही परिवर्तन झालंय का याचा आपण विचार केला पाहिजे. तर परिवर्तन होण्यासाठी काय केलं पाहिजे? आज इथे देवेंद्रजी आहेत, प्रल्हाददादा आहेत, तर नक्की यांचं मार्गदर्शन आपण कसं घ्यायचं, काय करायचं आणि आपली काय जबाबदारी आहे, आपण काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो याचा पण आपण विचार केला पाहिजे.
भक्ती किंवा शक्ती या तीन प्रकारच्या आहेत. एक सात्विक भक्ती शक्ती आहे, राजसिक भक्ती शक्ती आहे आणि तामसिक भक्ती शक्ती आहे. मी फक्त माझ्यासाठीच विचार केला तर त्या शक्तीचा उपयोग मी माझ्यासाठीच वापर करणार असेल तर ती तामसिक शक्ती आहे, किंवा तामसिक भक्तीमध्ये फक्त मी माझा विचार करतो. राजसिकमध्ये मी काहीतरी मला अपेक्षा असते पण समाजाचा पण मी विचार करतो. आणि सात्विक शक्ती म्हणजे खऱ्या अर्थाने जे संत आहेत भक्ती, ते आपल्याला दाखवतात की निस्वार्थपणे काहीही आपल्याला नको आहे. कारण तोच संत आहे की जो स्वतः त्या एका सत्वाच्या अवस्थेत जो रूढ झालेला आहे, स्थिर आहे. आता ह्यांचं जे मार्गदर्शन आहे, शिक्षण आहे, शिकवण आहे, ते आपण कसं आपण आचरणात आणलं पाहिजे याचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. त्याच्यासाठी हे जे एक व्यासपीठ आहे त्याची एक सुरुवात आपण आज करू इच्छितो. आता मुद्दा असा आहे की हे करायचं कसं, तर मी आता देवेंद्रजी आपल्याला अशी विनंती करतो की आपण जेव्हा आपण प्लॅनिंग करतोय Maharashtra राज्याचं, हे जे व्यासपीठ आहे, आज साधी गोष्ट घेतली, अर्बन प्लॅनिंग आहे. अर्बन प्लॅनिंगमध्ये आपण एका ठिकाणी आपण स्वतःचं जेव्हा घर बांधतो तेव्हा आपण वास्तुशास्त्रामध्ये विश्वास ठेवतो, पण शहराचं प्लॅनिंग करताना वास्तुशास्त्राचा आपण घेतो का उपयोग करून घेतोय का, तर त्याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे, त्यांना पण सहभागी केलं पाहिजे. आज भारताने जर का दिशादर्शकाचं काम करायचं असेल तर आपल्याकडे हे जे आपली समृद्धी आहे, खऱ्या अर्थाने आपल्याकडे जे ज्ञान आहे, तो जो ज्ञानमार्ग आहे, भक्तिमार्ग आहे, कर्मयोग आहे, हटयोग आहे, ह्या सगळ्या मार्गावरती चार मार्ग सांगितलेले आहेत. तर ह्या शक्ती आणि भक्तीचा खरा नीट योग्य पद्धतीने वापर केला तर खूप आपली प्रगती होऊ शकते. आणि त्याच्यासाठी इथे आम्ही काहीतरी प्रयत्न करतोय, सकाळ माध्यम समूह आहे किंवा एपी ग्लोबलचे जे अनेक व्यवसाय आहेत, तर कसं आपण आचरणात आणण्यासाठी आपण प्रयत्न करतोय याचा आम्ही खूप विचार केला आहे. इथे फक्त सगळ्यांनी नमस्कार करायचा नाहीये, इथे आपण एक इच्छापेटी आणि दानपेटी केलेली आहे. कशासाठी की तुम्ही दान देता, पैसे देता, हे सगळं ठीक आहे, पण इच्छापेटीमध्ये तुमच्या काही मागण्या असतील तर त्या तुम्ही तिथे लिहून द्या की समजा कोणाला नोकरी पाहिजे, आजारपण असेल, जे काय असेल. आणि दानपेटीमध्ये एखादा डॉक्टर असेल, शिक्षक असेल, कोणी असाल तर तुम्हाला जे दान द्यायचं आहे, वेळेचं दान असेल, ते सुद्धा तिथे नोंदणी करा. म्हणजे आज सगळ्या देवस्थानांना आम्ही असं एक आवाहन करतोय की Maharashtra मध्ये काय इच्छा आहे समाजाची, देवापुढे लोक काय मागतायत, ती जर का यादी आली तर ती मी राज्य सरकारकडे देऊ शकतो की आज Maharashtra ला ह्या गोष्टीची गरज आहे, लोकांना ह्या अडचणी आहेत आणि ज्याला मदत करायची आहे. आज देवानी मला सगळं दिलं आहे, मला काही इच्छा नाही, फक्त देण्यासाठी आज आम्ही जन्म घेतला, हेच आमच्या गुरूंनी आम्हाला शिकवलेलं आहे. तर आम्हाला द्यायचीच इच्छा आहे, पण जे काय देणं आहे तर ते आम्हाला कळलं तर म्हणून तिथे दानपेटी आपण केलेली आहे. तर ज्याला वेळ द्यायचा आहे किंवा काही इतर पद्धतीने सेवा करायची असेल तर आपण जरूर तिथे नोंदणी करावी आणि याचं आपण मॅचिंग करू की एखाद्याला मदत पाहिजे आहे आणि तुम्ही देऊ शकता तर आपण निश्चित हे करू. तर हे परिवर्तन झालं पाहिजे, खरी सेवा ही आहे. आणि हा सगळा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपण हेच करतोय की समाजामध्ये जी काही वाल्यावृत्ती आहे, आपल्यामध्ये वाल्यावृत्ती आहे, तर त्याचं परिवर्तन वाल्मिकी वृत्तीमध्ये होण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. मी माझे ईश्वराला ही प्रार्थना करतो आणि मी माझे चार शब्द संपवतो, कारण देवेंद्रजींना जायचंय म्हणून मी थांबवतो आणि प्रल्हाद दादांना पण आपल्याला ऐकायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद सर. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस सरांना मी विनंती करेन की त्यांनी.